नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आत्ता आपण आलेलो आहोत एका स्ट्रॉबेरी फार्ममध्ये स्ट्रॉबेरी पिकिंगसाठी. आता इथं बेरी पिकिंग सीझन काही ठिकाणी तर संपलेला आहे, पण एक शेत आम्हाला नक्की भेटलेलं आहे जिथं आपण स्ट्रॉबेरी पिक्स करू पिक करू शकतो. तसं बघायला गेलं तर स्ट्रॉबेरी पिकिंग आमच्यासाठी दोघांसाठी सुद्धा अजिबातच नवीन नाही. आमच्या तर घराशेजारी स्ट्रॉबेरीचं शेत होतं. मी सुद्धा माझ्या मित्राच्या शेतात कित्येकदा तरी स्ट्रॉबेरी पिकिंग केलेलं आहे. पण तरी पण एक समर ॲक्टिव्हिटी म्हणून आणि मुलांसाठी गंमत म्हणून आपण या शेतात आलेलो आहे. तर बघा आता तिथं स्ट्रॉबेरीज आहेत की आणखीन काय काय आहे त्याच्यासोबत. आज स्वच्छ सूर्यप्रकाशाचा दिवस आहे, पण तो अति उन्हाचा दिवस आहे आजचा. काल आणि आज इथं हीट वॉर्निंग होती बरोबर विकेंडला, म्हणजे फील्स लाईक चाळीसपर्यंत टेम्परेचर गेलं. म्हणजे गेले कित्येक दिवस फक्त थंडी थंडी थंडी, आणि जसा सूर्य आला तसं डायरेक्ट ऊन ऊन ऊन, म्हणजे पावसामुळं थंडीमुळं बाहेर जाता येत नव्हतं आणि आता अशी अवस्था आहे की हीटमुळं बाहेर जाता येत नाहीये. पण आम्ही सकाळी सकाळी बाहेर पडलोय, म्हणजे आता सकाळी नऊ साडेनऊची वेळ आहे, त्यामुळं एवढी एवढं जास्त ऊन लागत नाहीये. इथं बास्केट आणि बॉक्स घ्यायचा आहे. तुम्हाला आठवतं एक तीन वर्षांपूर्वी I guess मी एक खूप छान व्हिडिओ केला होता इथल्या शेतीविषयीचा आणि खूप डिटेल त्याच्यामध्ये माहिती दिली होती की इथं सिंचनाच्या पद्धती कशा आहेत किंवा प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी त्याच्या वाट्याची शेती सरासरी किती असते. तर इथलं जे लँड होल्डिंग जे आहे तर ते खूप जास्त आहे. म्हणजे इथला गरीब शेतकरी जो आपल्याकडचा खूप लँडलॉर्ड असं म्हणता येईल अशा प्रकारचं, कारण इथं मुळात जमीन जास्त आहे, लोकसंख्या कमी आहे, हे याचं मुख्य कारण आहे. तर सगळीकडं बेरीज लाल चुटूक लाल चुटूक बेरीज दिसत आहेत, स्ट्रॉबेरीज दिसत आहेत. अशा छान छान स्ट्रॉबेरीज आहेत. शोधून शोधून आपल्याला त्या पिक कराव्या लागतील, कारण आत आत लपलेल्या असतात आणि एकदम लाल चुटूक काहीतरी दिसलं की पटकन ते पिक करायचं. छोट्या छोट्या स्ट्रॉबेरीज जास्त गोड लागतात. आमच्यासोबत अजून दोन फॅमिलीज आहेत. नेहमी समरमध्ये ना या ॲक्टिव्हिटीज ग्रुपनी करायला जास्त मजा येते.
या फ्लॅग पासून तिकडे सांगितले त्यांनी, त्या फ्लॅग पर्यंत.
हा हा दाखव आईला व्हिडिओ टाक.
हे बघ, हे बघ, ह्या फ्लॅग पासून
So crappy.
हो, मग ती नको घेऊ, टाकून दे.
त्या फ्लॅग पर्यंतचे सगळे.
सगळ्या बाजूनी बघ की ती हे आहे का, काय आहे का.
Are you talking?
पहिली तर लाल लाल आहे का बघ आणि खराब नाही झालेली असली पाहिजे. ठीक आहे.
We're going
छोट्या छोट्या छान वाटतात.
Auni, when we go home, wash them and then eat them.
तर आपल्याला मोजून
One, two, three. I'm gonna get a lot.
इथे रासबेरीज पण आहेत, त्यानंतर ब्लूबेरीज आहेत, पण अजून तो सीझन सुरू झालेला नाही असं ते म्हणाले. म्हणजे पुढच्या महिन्यात जुलै ऑगस्टमध्ये बाकीच्या बेरीजचा सुद्धा सीझन सुरू होईल. मग पीचेस असतात, सफरचंद असतात, हे सुद्धा पिकिंग असतं. आणि याच्या व्यतिरिक्त भाज्यांची सुद्धा शेतं असतात, ते तुम्हाला माहितीच आहे की ढोबळी मिरची असेल, कांद्याची पात, फरसबी, भोपळे, हे सुद्धा नंतर ऑगस्टमध्ये वगैरे पिकिंगची सुरुवात होते.
मयंक, दाखव जरा किती पकड.
छान वातावरण वाटतं, एकदम छान वाटतं. थोडा अजून उशीर केला म्हणजे दुपारनंतर आलो असतो ना तर मग फार भाजलं असतं, कारण मग डायरेक्ट तेहतीस चौतीसच्या पुढं आणि फील्स लाईक त्याही पुढं टेम्परेचर जाणार आहे. ही आमची टीम सगळी पिकिंग करण्यात बिझी आहे.
It's pretty good.
आंबट लागतंय का?
Sour and sweet and good.
कसं झालंय का?
अविनाश हे बघ, हात धुवून घेतोय.
स्ट्रॉबेरी हे फळ मला असंही म्हणजे दिसायला तर खूप आवडतं आणि खायला सुद्धा आवडतं बऱ्यापैकी, जेवढं जास्त नाही आवडत, पण बाकीच्या बेरीज ज्या ब्लूबेरीज असतात, मलबेरीज असतात त्या खूपच जास्त आवडतात.
अरे इथे
इकडे जायचं नाही गौरी.
फ्रेश आहेत एकदम, फार्म फ्रेश स्ट्रॉबेरीज आहेत, त्यामुळे त्या एवढ्या छान दिसतात. जेव्हा आपण ग्रोसरी स्टोअरमध्ये जातो स्ट्रॉबेरीज घ्यायला त्यावेळी एवढा त्याचा रंग आणि एवढं शाईन दिसत नाही, पण हे आत्ता ताज्या ताज्या तोडल्यामुळे त्या इतक्या छान चित्रातल्या सारख्या स्ट्रॉबेरीज दिसत आहेत या. आता आम्ही याचं बिल केलं तिथे तर या एवढ्या स्ट्रॉबेरीजचे फक्त एटी फाय सेंट्स झाले, म्हणजे एक डॉलरपेक्षाही कमी, ते पण फार्म फ्रेश स्ट्रॉबेरीज असून. अशा जर तुम्ही स्ट्रॉबेरीज घ्यायला गेलात दुकानांमध्ये तर त्या एकतर ताज्या नसणार आणि शिवाय महाग असणार, पण इथं आम्हाला खूपच फायद्याचा सौदा मिळालेला आहे आज.
आत्ता आमचं स्ट्रॉबेरी पिकिंग करून आणि त्याचं पैसे वगैरे सगळं देऊन झालेलं आहे. ॲक्च्युली वाटलेलं की फार वेळ लागेल इथं, पण इतक्या प्रत्येक त्या रोपागणिक खूप स्ट्रॉबेरीज होत्या, त्यामुळे पटापट पटापट पिक करता आल्या. मुलांना सुद्धा तो आनंद मिळाला, आम्हाला जास्त आनंद मिळाला <laughs> कारण त्या खूपच स्वस्त होत्या, म्हणजे लिटरली एक डॉलर सुद्धा बिल झालं नाही. तर इथं जर राहत असाल तर हे लॉरेन्स बेरी फार्म नावाचं हे आहे साऊथला, मिनेसोटाच्या साऊथला. तर इथं नक्की या. एकतर एंट्री फी नाही आहे, प्लस एवढे स्वस्त आणि प्लस इतक्या छान छान फ्रेश ताज्या ताज्या स्ट्रॉबेरीज तुम्हाला सुद्धा खायला मिळतील. आणि इथं आता इथून नंतर बाकीच्या पण बेरीजचा सीझन होणार आहे, तेव्हा नाव लक्षात ठेवा, लॉरेन्स फार्म. तर हा व्हिडिओ आता इथेच संपूयात. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.